ग्रीन ऑस्कर म्हणून ओळखला जाणारा ॲश्डेन पुरस्कार तब्बल दोनदा पटकावणारी जगातील एकमेव संस्था म्हणजे पुण्याची ॲप्रोप्रिएट रूरल टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट अर्थात आरती ही संस्था. त्याज्य पदार्थांपासून स्वयंपाकाचा गॅस बनवणाऱ्या या संस्थेचे संस्थापक डॉक्टर आनंद कर्वे हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे नातू. सामाजिक हित जपण्याचे संस्कार घरातूनच मिळाल्यामुळे आनंद यांची वृत्ती सर्वसामान्यांच्या मूलभूत प्रश्नांबाबत विचार करणारी बनली. सर्वांच्या उपयोगी पडेल असे संशोधन आपल्याला करता आले पाहिजे असे त्यांना वाटे. यातूनच ग्रामीण भागातील शेती, लोकजीवन, स्त्रियांचे आरोग्य, पर्यावरण अशा पैलूंच्या अभ्यासातून कर्वे यांनी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून सुधारित चुलींचा महत्त्वपूर्ण शोध लावला. शेतातील त्याज्य पदार्थापासून इंधन तयार करून त्याचा घरगुती स्वयंपाकासाठी वापर करता येण्यासाठी कर्वे यांनी इंधनाच्या एकूण ऊर्जेपैकी केवळ पंचवीस ते तीस टक्के ऊर्जेचा वापर होऊन सरपणाची बचत होणाऱ्या चुली बनवल्या. चुलीतील ज्वलन चांगले झाल्याने धूर कमी होतो हेही डॉक्टर कर्वे यांनी सिद्ध केले. विविध प्रकारच्या चुलींबरोबरच उसाच्या पाचटापासून कोळसा बनवण्याचा प्रयोगही त्यांनी केला. किफायतशीर दरात उपलब्ध असलेला हा कोळसा वापरल्यास निळी व धूरविरहित ज्योत मिळते हे त्यांनी लक्षात आणून दिले. कर्वे यांच्या याच संशोधनाची जागतिक पातळीवर दखल घेतली गेली. इंधन बनवून त्याचा परिणामकारक वापर केल्याबद्दल व शेणाऐवजी टाकाऊ अन्नावर चालणाऱ्या बायोगॅस संयंत्राच्या प्रकल्पासाठी त्यांना दोन हजार दोन व दोन हजार सहा मध्ये ग्रीन ऑस्कर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ही कामगिरी खऱ्या अर्थाने क्रांतिकारी होती. टाकाऊ अन्न स्वच्छ घरगुती इंधनात रूपांतरित करण्याच्या तंत्रामुळे शहरातही बायोगॅस वापरणे शक्य झाले. डॉक्टर आनंद कर्वे यांचे हे संशोधन सर्वसामान्यांचे जगणे उंचावण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे.